नमस्कार मंडळी, मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये मी दोन वाट्या रवा घातलेला आहे. वाटी ही मध्यम साईजची आहे आणि त्यामध्ये मी एक चमचाभर साखर घातली आहे. त्यानंतर एक चमचाभर मी खाता सोडा घालणार आहे त्याच्यामध्ये. हा एक चमचा मी इथं खाता सोडा घातला आहे आणि एक चमचा लिंबू सत्व घालायचे. इथं मी एक चमचा लिंबू सत्व घातले. नंतर एक अखंड लिंबू मी पिळून घेतले. त्यामध्ये लिंबू छान पिळून घ्यायचं, सगळं रस त्यामधला निघाला पाहिजे अशा पद्धतीने लिंबू पिळून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये पाणी घालायचे आणि हे सर्व मिश्रण एकाच साईडने असं फिरवायचे. एका साईडनेच असं फिरवून घेतल्यानंतर अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आप मी काय केलं होतं, इथे एका ताटाला अगोदरच तेल लावून घेतलं होतं. त्या ताटामध्ये हे बॅटर मी ओतून घेतले. नंतर थोडंसं त्याला टॅप करायचं आणि ही हे ताट मी आता काय केलं होतं, एका पातेल्यामध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये मी एक स्टँड ठेवले आणि पातेलं एवढं घ्यायचं की आपण हे बॅटर ओतलेलं ताट त्यामध्ये अलगद बसल अशा हिशोबाने. आता मी ते ताट ठेवून घेतले पातेल्यामध्ये. आता वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. आपण पाहूया आपला dhokla तयार झाला आहे की नाही. त्या बॅटरमध्ये मी एक चाकू घालून पाहिलं तर अजिबात ते बॅटर चिकटलेलं नाही आहे चाकूला, म्हणजे आपला इथं dhokla तयार आहे परफेक्ट असा. मी आता हात लावून पाहते, एकदम छान गुबगुबीत असा आपला dhokla इथं तयार झालेला आहे. आपण आता हे कट करून घेऊयात. हे ढोकळ्याचे पीस मी अशी कट करून घेत आहे चौकोनी आकारामध्ये. आणि काय करायचं, हे अशा पद्धतीने पीस तयार कट करून घ्यायची. त्यानंतर इथं गॅसवर मी तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण आता तडका तयार करून घेऊयात. दोन पळ्या मी ह्याच्यामध्ये तेल घातले, त्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये मी धणे घातलेत. हे धण्याचे मी दोन भाग असे करून घेतलेले आहेत, तर थोडेसे चुरगळून घेतलेत धणे. आणि नंतर त्यामध्ये कढीपत्ता घातला आहे. आता आपला इथं तडका छान तयार झाला आहे आणि मी मग खाली उतरून घेतला आहे गॅसवरून आणि मग त्यामध्ये थोडी साखर घातलेली आहे अर्धीशी वाटी आणि मग प पाणी घातले, म्हणजे आपला हा पाक मी तयार करून घेतला आहे. आता हा फोडणी आणि त्यामध्ये पाक तयार करून घेतलेला आता आपण ह्या ढोकळ्यावर टाकून घेऊयात. आता मी सगळीकडे हा पाक फोडणीमध्ये तयार केलेला सगळीकडे टाकून घेतला आहे, पाहू शकता तुम्ही. आपला आता हा dhokla इथं परफेक्ट तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक पीस त्यातला काढून दाखवते.
पाहू शकता तुम्ही किती छान मस्त असं ढो dhokla तयार आहे, रव्याचा dhokla. आणि अलगद निघतोय, ताटाला अजिबात काही चिटकतसुद्धा नाही आहे. आता मी तुम्हाला एक लाईनच काढून दाखवते. अग अगदी अलगद अशी एक लाईन निघालेली की नाही पहा, म्हणजे आपला इथं dhokla हा परफेक्ट शिजलेला आहे. काढून घेऊयात. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या या व्हिडिओला एक लाईक करायला काहीच हरकत नाही आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते कसं गुबगुबीत छान झाला आहे हा dhokla. धन्यवाद.